सो नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपलं Parthgolambade zero one या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज तारीख आहे सव्वीस, दहावीचा रिझल्टसुद्धा लागला आहे आणि आम्ही चाललो आहे सत्तावीस तारीख, हां सत्तावीस तारीख आहे, दहावीचा रिझल्ट लागला आहे आणि आम्ही चाललो आहे आता मुरुड बीचला. आणि भावाचा बड्डे आहे, चा बड्डे आहे प्रेमचा. आणि बघा आता आहे स्टँडला, आपलं दापोली बस स्टँड आहे. आणि चला आज आपला व्हिडिओ बघायचा आहे मुरुड बीचचा आणि सगळेजण आहेत आपले भाव आणि आपल्याला जायचं मुरुड बीच आणि भावाची पार्टी आहे. तर चला बघा मित्रांनो, केक घेतलाय, केक आणि हे बूम, पाच बूम घेतलेत आणि जायचं आता आपल्याला पार्टीला. तर मित्रांनो बघा, बिर्याणी घ्यायला आलोय आणि बिर्याणी पार्सल बांधून घेतो, आपल्याला बीचवर जायचं आहे आता. हे बघा, ते चायनीज होतं आणि तिकडे पार्सल बांधतोय. मित्रांनो पार्सल बिर्याणी घेतल्या, आपल्याला सरळ जायचं आहे आता मुरुड बीचला. तर व्हिडिओ पूर्ण बघा. आता आपण निघालोय आपली बघा के टी एम. तर चला मी एक तुम्हाला छानसं असं हॉटेल दाखवणार आहे, मस्त असं उंचावर खालून आता कसं केलेलं आहे तयार ते तुम्हीच बघा. खालून दरीतून हॉटेल तयार केलेलं आहे उंच असं, रस्त्यावरून खूप छान असं दर्शन आहे, म्हणजे बघायला खूप जबरदस्त वाटतंय. View point, hotel view point रस्त्याला मुरुड बीचला जातले, कधीतरी आलात तर बघा, खूप भारी आहे. हे बघा, ते दोघं जण येत आहेत पाठून, दोन गाड्या घेऊन येत आहेत तिघ जण. बघा मित्रांनो, आपला दापोलीतील मुरुड बीच, दापोलीतील मुरुड बीचला जाणारा हा रस्ता आहे. त्या रस्त्याने आम्ही आता निघालोय, चाललोय त्या रस्त्याने. आणि रस्त्याची अवस्था एवढी बेकार झाली ना, म्हणजे खूप खड्डे वगैरे पडले. खूप सारे पर्यटक येतात या रस्त्याने, टुरिस्ट या रस्त्याने येत असतात आपल्या मुरुड बीचवर. तर रस्ता खूप बेकार झाला आहे. आमची आता आपल्याच गाडीची अवस्था बघा. तर मित्रांनो फायनली आपण मुरुडला पोहोचलो आहे. समोरच मंदिर आहे आणि हा लेफ्ट साईडला जो रोड जातो तिथून आपल्याला सरळ जाय सरळ जायचं. एक एक मिनिट पण नाही लागणार आहे आपल्याला बीचवर पोहोचायला. तर लवकरच आपण बीचवर पोहोचतोय. बघत राहा व्हिडिओ, जाऊ नका कुठे, खूप मजा आहे पुढे, मजा होणार आहे खूप. तर बघा.
बघा आपण आलेलो आहे मुरुड बीचला. समोर तुम्हाला तुम्हाला समोरच दिसतच असेल आपला समुद्र. हे बघा समोर थोडा ट्राफिक आहे थोडासा. बघा आपण बीचवर आलोय, समुद्र समोरच दिसत असेल. आपण आता जाऊयात गाडी लावत आणि पहिला आपला सेलिब्रेशन करून घेऊयात. चला तर जाऊयात. आता पाणी वगैरे खूपच इकडे जवळजवळ दुकानं वगैरे आहेत, त्या ठिकाणी आलेलं दिसतोय. मागच्या वेळी आपण आलेलो, तुम्ही बघितलं असाल गणपतीपुळेचा व्हिडिओ, खूप लांब होता पाणी.
खूप सगळा पहिला.
बघा किती जवळ आलाय आणि बघा दुकानं सुद्धा किती जवळ आहे. तर चला आपण जाऊयात थोडा पुढे आणि आपलं सेलिब्रेशन करून घेऊयात. बघा पाणी खूप जवळ आलाय आणि आता जाऊयात. गाडी थोडी चालवायला कठीण वाटते. आलेलो आहे मुरुड बीचवर. बघा आलो पूर्ण गातो बघा तिकडं पूर्ण पाणी आहे. असं जवळजवळ आता एंडिंग, आता मे महिन्याची एंडिंग आहे, सत्तावीस तारीख आहे. बघा तुम्हाला बोललो रिझल्ट लागला दहावीचा, सत्तावीस तारीख आहे. आणि बघा ते बघा पाण्यातून पूर्ण आमची गाडी बघा वाट लागल्या गाड्यांची. आमची नवीन गाडी एवढी चांगली के टी एम आणली बीचवर. बघा पाणी किती जवळजवळ आहे. आणि आम्ही इकडे थोडा पुढे आलोय. तिकडे बघा लोक सगळे टुरिस्ट वगैरे तिकडे आलेत. आणि बघा पाण्यातून आम्ही मुरुडच्या खाऱ्या पाण्यातून आम्ही गाडी चालवत मस्त गाडी खचते खाली. तरी आम्ही आणले. बघा गाडी किती ओली झाली बघा. आता पाऊस पण नाही पडत आहे तरी पूर्ण पावसाचं वातावरण झालंय, पाऊस पडत नाही तरी बघा किती गाडी ओली वगैरे झाली, पाणी सांडतंय बघा गाडीतून. तर चला आता पुढचा व्हिडिओ आपण चालू करूयात. मित्रांनो केकची अवस्था बघा काय झाले, अवस्था लय बेकारच झाली. आम्ही आलो तिथे सरकलो तिथं समोर समुद्रात, तो केक थोडा चेपटला.
नंतर लाट आले
बघा त्याची अवस्था लय बेकारच झाली आता.
मग ती सांगते.
Birthday to you, you Prem, happy birthday to you,
happy birthday भाजीवाले, भाजीवाले.
happy birthday.
ए गाडी लावू नका.
अरे भाजीवाल्यांचा बर्थडे.
गाडी लावू नका सांगते तरी गाडी लावताय.
इधर देख, अरे तू कुठे व्हिडिओ करते, इधर देख, असली असली
असले रे.
हा जाऊ
घालाला
हा भाजीवाले हा सगळा
आता ते आपापल्या गाडीवर घ्या बिर्याणी खायला. संपलं. नको.
कसं उगाच नाही तर काय यायला
अरे खाल तो पण नाही, उगाच मी लावेल.
हा नाही
आम्ही खाऊ.
काय खावाल का?
अच्छा सा फोटो भी निकाल.
फोटो काढ लावड्या सगळ्यांचं
व्हिडिओ चालू आहे,
सगळ्यांचं काढ एकत्र.
बंद कर व्हिडिओ बंद. गरम जाम पाणी किती नका.
गाडी आल्या.
हे कसं टाकलं नाही
एका एकाचा यार्ड निघालाय खाली.
ए दादा, इकडे ये, इकडे ये. हा बघ, हा बघ, हा बघ. अरे हा बघ.
बूट कसं टाकलं नाही.
आता पाऊस पाऊस
बूम
ही बघ, ये इधर है बुम.
बूम लाव इथं, बूम लाव. ए आक्या, लवकर ये, चल.
एवढेच ना.
बूम या लवड्या.
अरे गरम झाली.
मग या.
थंड थंड लावड्या काय पॅन्टी नको फोडू.
ये बघ
मित्रांनो, या बिर्याणी खायला मुरुड बीचवर मस्त. आता केक कापून झालेला आहे. कुछ गडबड हो रे. हा केक कापून झालेला आहे बघा. आणि आम्ही सगळे आता बसलोय बिर्याणी खायला. आणि इधर आहे बूम बूम आणि आम्ही बसलोय बिर्याणी खातोय मस्त. या बिर्याणी खायला. आणि बीच पाहून घ्या आपलं दापोलीतील मुरुड बीच पूर्ण मोकळा मोकळा आहे, कारण आम्ही इकडे थोडा पुढे आलोय आणि तिकडे त्या साईडला ते लोक दिसतात ना, त्या साईडला सगळे टुरिस्ट, सगळे माणसं त्या साईडला आहे. हे बघा आमच्या मस्त केटीएम लागले तिकडे. आणि या मुरुड बीच बघून घ्या मित्रांनो, मस्त पब्लिक वगैरे आलेले आहेत.
ॲडव्हेंचर.
आणि संध्याकाळचे वाजलेले आहेत पावणे सहा. हा या मित्रांनो बीचवर भेळ खायला. बीचवरची भेळ हा बघा, भेळ खातोय नुसता रेटवतोय. हा बघा, यानं आधी संपवला पण बघा. आणि माझी बघा अजून माझी हाय तेवढीच बघा.
डुकर डुकर आहे डुकर.
हा बघा गोला खातोय, बरफ का गोला, हा पण गोला खातोय.
त्यांना गोल पाहिजे.
या भेळ खायला मस्त बीचवर बघा सगळे माणसं आहेत. तर चला मित्रांनो, आता आपण निघालेलो आहे आपल्या घरी जायला. आता आपल्या परतीचा प्रवास चालू झाला आहे आणि बघा रस्त्यात आपण त्यात चाललो आहे आणि लवकरच लवकर हा रस्ता सुद्धा तयार व्हावा असं आम्हाला सुद्धा वाटतं. तर चला आपण नवीन व्हिडिओमध्ये भेटूया आता. तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.